सहा रोजी मोरिया फंक्शन हॉल, सुभाषनगर येथे सर्व माझ्या सहकाऱ्यांना मी संवाद मेळावा म्हणून सुसंवाद साधण्यासाठी आमंत्रित केलेला आहे. तर मी तुमच्या माध्यमातून माझ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की उद्या चार वाजेपर्यंत आपण सर्वांनी मोर्या फंक्शन हॉल कार्यालय, सुभाषनगर या ठिकाणी जसा लोकसभेच्या वेळेस आपण संवाद मेळावा घेतला होता, त्याच जागेवर आपला या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे. आपण पुनश्च एकदा विनंती, सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.